आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. बदलापूरच्या चामटोली पुलावर सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत संरक्षक जाळ्या लावल्या आहेत. पुलावरून जाणारे येणारे नागरिक या उल्हास नदीला मिळणाऱ्या ओढ्यात कचरा तसेच निर्माल्य टाकत असल्यानं उल्हास नदी ही प्रदूषित होत होती. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते धनाजी इरमाळी आणि बाळाराम जाधव यांनी पुढाकार घेत स्वखर्चाने या पुलावर संरक्षण जाळ्या लावल्या आहेत. मागील आठवड्यात आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली या ओढ्यात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. त्यानंतर या सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत या पुलावर संरक्षक जाळ्या बसवण्याचा निर्णय घेतला आणि आता या पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षक जाळ्या बसवण्यात आल्या आहेत. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.